बघू शकता ही आहे खेतवाडीची आई भवानी. हे बघा ही माझगावची माय माऊली, जबरदस्त असं आहे. बघा थ्री डी मध्ये आहे, बघा बघू शकता. तर बघा कशा प्रकारे दूर निघतोय, किती मोठ्या मोठ्या आहेत अशी देवी आणि सुंदर असं डेकोरेशन केलंय. Happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you. तर मंडळी आपल्या युट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं खूप खूप स्वागत आहे. तर मंडळी आज चाललोय आम्ही मुंबईत मधल्या देवी बघायला चाललोय. बघा इकडे मंडळातली पोरं आहेत, बघू शकता. तर आता चाललोय देवी बघायला, खेतवाडीला आलोय. तर खेतवाडीची देवी बघायला चाललोय, दाखवतो तुम्हाला. चला तर जाऊया आपण आता. तर बघा बघू शकता खेतवाडीची देवी आहे. बघा बघू शकता म्हणजे ही आहे खेतवाडीची आई भवानी. हे बघा बघू शकता खेतवाडीची आई भवानी. ही आहे खेतवाडीची आई भवानी. इकडे चालू आहे भजन. तर बघू शकता आपण आलोय माझगावची माय माऊली इथे देवी बघण्यासाठी. बघू शकता हे बघा काय मस्त असं थ्री डी डेकोरेशन केलंय थ्री डी मधलं. आणि बघा ही माझगावची माय माऊली, जबरदस्त असं आहे. बघा थ्री डी मध्ये आहे, बघा बघू शकता. आणि आपल्या मंडळातली सर्व मुलं बघू शकता मंडळी, मस्त असं सुंदर असं डेकोरेशन केलंय. बघा बघू शकता किती मस्त असा डेकोरेशन. आणि कासवावर मूर्ती आहे.
ताडदेवची माय माऊली. तर बघा ही आहे रे रोडची आई भवानी. तर बघू शकता,
जिनका भी आ गया स्टेज क्लियर करिए प्लीज।
हे बघा
प्लीज जिनका भी आ गया स्टेज क्लियर कर दिए, बाकी लोगों को भी दर्शन लेने का मौका दिए। बहुत तेज बारिश हो रही है।
बघा डुकरावर आहे. तर बघा अशा प्रकारे दूर निघतोय. शकता मंडळी, हे आहे रे रोडची आई भवानी. हे बघा मस्त अशी सुंदर अशी मूर्ती आहे. हे बघा, आणि इकडून धूर येतो नाकातून. हे बघा, हे दरवर्षी असे मूर्ती आहे, त्यांचे फोटो ठेवलेत. तर बघू शकताय बघा बघा ही आहे रे रोडची मा. हे बघा काय जबरदस्त अशी मूर्ती आहे, बघू शकता. म्हणजे हे आहे रे रोडची मा. हे बघा मस्त अशी सुंदर अशी मूर्ती आहे. आणि इकडे त्यांचा इंस्टाचा I D आहे आणि दरवर्षीची जी त्यांच्या मूर्ती आहेत त्यांची फोटो ठेवलेत, बघा, बघू शकता. का मंडळी, ही आहे रे रोडची कुलस्वामिनी, पोपटावर आहे. बघा किती मोठ्या मोठ्या आहेत रे रोडला देव्या. कोणाला यायचंय तर नक्की या बघा. तर बघा मंडळी, ही आहे रे रोडची महाराणी, बघू शकता. इकडे अशी मस्त अशी देवी आणि सुंदर असा डेकोरेशन केलंय. आणि इकडे बघू शकता, इकडे असे बोटीतून घेऊन जातात, असे घेऊन जातात. आणि असा सुंदर असा डेकोरेशन केलाय, बघू शकता. मस्त असा डेकोरेशन आहे. बघा, इकडे पण असं डेकोरेशन आहे त्यांचं असं आहे बघा. हे मंडळी, ही आहे धारावीची जगदंबा. बघा, मस्त मस्ती मूर्ती आणि प्रबळ बघा किती भारी आहे, नागावरती आहे. मंडळी, आलोय गुंजवलीची आई भवानी. बघा, असा कासवावर आहे मूर्ती, मस्त पैकी बघू शकताय. बघा, किती सुंदर मूर्ती आहे. शकता, ही बघा, ही आहे गुंदवलीची आई भवानी. बघा, कासवावर मूर्ती आहे मस्त अशी. बघा, इकडे कोणीतरी स्केच केलंय. Happy birthday to you, happy birthday dear, happy birthday to you. यावा वाढदिवस आमच्या भावाचा, पुन्हा पुन्हा दिवस यावा, वाढदिवस आमच्या भावाचा, तुम्ही हसत खेळत राहा, ही आमच्या मनातली इच्छा. वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा निखिल, वाढदिवसाच्या हार्दिक शुभेच्छा. Happy birthday to you, happy birthday to you Swapnil, happy birthday to you, happy birthday. तर बघा मंडळी, अशा प्रकारे निखिल आणि स्वप्नीलचा बर्थडे होता, तर आपण बर्थडे सेलिब्रेट केलाय.
तर बघा, दोघांचा बड्डे होता, तर बड्डे पण सेलिब्रेट केलाय. आपण गेलेलो देवी बघायला, मुंबईमधल्याच देवी होत्या. रे रोड, परत धारावी आणि गुंदवली, इकडच्या सर्वीकडच्या देवी बघायला गेलेलो. तर तुम्हाला दाखवण्याचा थोडा प्रयत्न केला. तर व्हिडिओ आवडली असेल तर नक्की लाईक करा, शेअर करा, कमेंट करा आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. चला तर टाटा, बाय बाय, भेटू पुढच्या व्हिडिओमध्ये. तोपर्यंत स्वतःची काळजी घ्या.